नमस्कार, The Mumma's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे पारंपरिक, खूप साधी, खूप सोपी बनवायला, खूप कमी साहित्य लागणार आहे आणि ती भाजी म्हणजे केळफूल. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी घेतलेलं आहे केळफूल, हे बघा तुम्ही बघू शकतात, आणि हे मी व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. त्यातला मधला एक दांडा असतो तो काढून घ्यायचा आहे. केळफूल कसं साफ केलं जातं ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी केळफूल बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ते पाण्यातच घालून ठेवलेलं आहे. हे बघा असं, म्हणजे ते काळं पडत नाही. बारीक चिरलेला कांदा आहे, कोथमीर आहे, 7-8 पाकळ्या लसणाचा ठेचलेल्या आहेत, हिरवी मिरची बारीक कट केली आहे, ओला नारळ खवलेला आहे आणि हे चणे बाफून घेतलेत मी. चला तर मग फोडणीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि राई फोडणीवर घातलेली आहे. राई तडतडली का मग आपल्याला त्यावरती जिरं घालायचं आहे. तर आता मी फोडणीवर जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा. ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे, हिरवी मिरची पण एकत्रच घालायची आहे आणि छान असं ती फोडणी करून घ्यायची आहे. लसूण छान असा करपला पाहिजे, मिरची छान तळली गेली पाहिजे. अर्धा चमचा हिंग पण घालायचा आहे. फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा फोडणी किती छान झालेली आहे, तांबूस रंगावरती छान लसूण पण झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला, एक छोटा चमचा हळद घालायची आहे आणि सगळं छान व्यवस्थित फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. कांदा थोडा शिजवून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आणि हळदीशिवाय दुसरा कोणताही मसाला येणार नाहीये. आता आपण त्यावर घालायचे आहेत आपण बाफलेले चणे. ते घालून घेतले की त्याच्यावरतीच आपल्याला घालायचं आहे चिरून ठेवलेलं केळफूल. त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे, कारण की आपण ते पाण्यात ठेवलं होतं त्याच्यामध्ये पाणी राहतं जास्त, ते व्यवस्थित चाळणीमधनं निथळून ते त्यात घालायचं आहे. आता खवलेला ओला नारळ त्यावरती घालून घ्यायचा आहे. नारळ थोडा जास्त घालायचा कारण की त्याचीच चव त्याच्यामध्ये जास्त उतरणार आहे. एक चमचा धणेपूड घालायची आहे आणि आता झाकण मारून 7 ते 8 मिनिटं पूर्ण एका वाफेवरती भाजी शिजणार आहे. तर इथे आपले 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकतात एक खूप छान वाफ आलेली आहे. ही भाजी शिजायला वेळ लागणार नाही कारण की चणे सुद्धा बॉईल केलेले होते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बघा भाजी छान शिजलेली आहे आपली. आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार एक छोटा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1 मिनिटं फक्त आपल्याला ते खालती वरती मिक्स करून थोडीशी परतून घ्यायची आहे. बाकी आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. हे आपली ही पौष्टिक भाजी झटपट अगदी 7 ते 8 मिनिटात तयार झालेली आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. कोणी कोणी ही भाजी वालामध्ये पण करतं, पण मी जास्त पौष्टिक व्हावी म्हणून त्याच्यामध्ये चणे घातले, म्हणजे आमच्याकडे मोस्टली चणेच घालतात. तुम्ही पण अशी भाजी एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला ती नक्की आवडेल. ही अशी भाजी आपण नुसती सुद्धा खाऊ शकतो, चपातीच पाहिजे भाकरीच पाहिजे असं काही नाहीये. तुम्ही बघा ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला चव कळेल आणि त्यासाठी तुम्हाला ती बनवायला लागेल. तर अशा छान छान झटपट होणाऱ्या पारंपरिक आणि चविष्ट रेसिपींसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.